आज संपूर्ण भारतवर्षातील सकल हिंदू समाजातील जनसामान्यांना जय श्रीराम करून आज रोजी बांगलादेशामध्ये होणारे अत्याचार, हिंदू समाजातील जाती, पंथ, संप्रदाय यांना अनुसरून होणारे अत्याचार हे लक्षात घेता या भारतवर्षामध्ये राहणाऱ्या वैदिक सत्य सनातन हिंदू परंपरेतील जनसामान्यांचा जिव्हाळा, तळमळ लक्षात घेऊन आज होत असलेला अत्याचार पाहून लक्षात आले की यासाठी सकल हिंदू समाजाने एकत्र येणे गरजेचे आहे. आणि करिता आज रोजी तहसील कार्यालयामध्ये जाऊन आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन करत आहोत, निवेदन देत आहोत की या बांगलादेशामध्ये होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा होणाऱ्या अत्याचारातून या वैदिक सत्य सनातन परंपरेतील, हिंदू परंपरेतील या परिवारांना, सज्जनांना, माता भगिनींना या संकटातून सावरल्या जावं, संरक्षण दिल्या जावं आणि सुखरूप त्यांची या संकटातून सुटका केली जावी करिता आम्ही सकल हिंदू समाजातील रत्नापूर तालुक्यातील तरुण मंडळी सोबत घेऊन तहसीलदार साहेबांना निवेदन करत आहोत. आमच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी आमचा संदेश, आमचे निवेदन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवावे आणि आमच्या भावना, आमची तळमळ, आमची हळहळ ही लक्षात घेऊन या बांगलादेशातील हिंदू परिवारांची सुटका करून त्यांना संरक्षण प्रदान करावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. होत असणारा अत्याचार अमानवी आहे, मानवी अधिकाराचं हनन करणारा आहे, हे लक्षात घेता आम्ही आमच्या भावना या तहसील कार्यालयामध्ये आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांकडे व्यक्त करत आहोत. पुनश्च एकदा सकल हिंदू समाजाला जय श्रीराम, भारत माता की जय.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.